मतदार. मानले मी ते सारे मोठे चोर आहेत, मानले मी ते सारे मोठे चोर आहेत, पण आपण तरी कुठे थोर आहोत. मारली शाई मी बोटावर फक्त एका नोटेसाठी, मारली शाई मी बोटावर फक्त एका नोटेसाठी, आणि बोंब मारली त्यांच्या नावे 5 वर्षांसाठी. प्रश्न होते माझे सारे फक्त माझ्याच स्वार्थासाठी, प्रश्न होते माझे सारे फक्त माझ्याच स्वार्थासाठी, कधी शोधलेच नाही उत्तर मी माझ्या देशासाठी. कोणत्या झेंड्याचा रंग काल माझा होता, कोणत्या झेंड्याचा रंग काल माझा होता, काय फरक पडतो आज जर डाव भेसळीचा होता. कालचे माझे चिन्ह आज कसे त्यांचे झाले, कालचे माझे चिन्ह आज कसे ते त्यांचे झाले, नको सांगू मला की माझे धोरण चुकीचे झाले. का कशी कुणास ठाऊक पहाटेच त्यांची आघाडी झाली, का कशी कुणास ठाऊक पहाटेच त्यांची आघाडी झाली, माझ्या मताची नको तिथेच कशी वाटणी झाली. कालपर्यंत जे होते विरोधी आज त्यात युती झाली, कालपर्यंत जे होते विरोधी आज त्यात युती झाली, माझं काय माझ्यासाठी माझ्या मताची माती झाली. आता पुरे झाले राजकारणातले हे खारे वारे, आता पुरे झाले राजकारणातले हे खारे वारे, नाहीतरी आहेत कुठे मतदार देशात खरे, नाहीतरी आहेत कुठे मतदार देशात खरे. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.